काय सांगाल, काय देखावा बनवला आहे?
सह्याद्री क्रीडा मंडळाचे हे 49वं वर्ष आहे आणि यावर्षी ती थीम आहे गजराज. पर्यावरण संतुलनामध्ये फार मोठा सहभाग असलेला गजराज, ह्याला तेवढंच महत्त्व आहे की बाप्पाशी ते रिलेटेड आहे आणि गजराजची थीम घेऊन आपण या वर्षी देखावा सादर केलेला आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, भक्तगण येत आहेत. पावसाची कृपा राहिली तर अजून गर्दी वाढत राहील आणि प्रसन्न वातावरणामध्ये आपला उत्सव चालू आहे.
प्रतिसाद कसा आहे यावेळेला?
प्रतिसाद दरवर्षी वाढतच चाललेला आहे. फक्त वरुण राजाची कृपा राहिली तर अजून प्रतिसाद मिळेल.
भाऊ, एकंदरीत किती वर्ष आता सध्या चाललेले आहे, दुसऱ्या क्रमांकावर नेहमी सह्याद्री क्रीडा मंडळ राहतो, काय सांगाल?
देखावामध्ये आम्ही पहिल्या क्रमांकावरच असतो आणि आपला भर देखावावर पूर्ण असतो. शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या मंडळाचा कारभार चालतो. आपले कार्यकर्ते परिश्रम करत असतात. आपले उपाध्यक्ष अमित सातार्डेकर, राजू मोहिते यांची सगळ्यांची मेहनत याच्या मागे आहे आणि या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर हा पूर्ण देखावा उभा राहिलेला आहे.
भाई, किती दिवस लागले या देखाव्याला तयार करायला? कशी ही थीम तुमच्या डोक्यात आली?
किमान एक 50 दिवस लागले ही थीम उभा राहायला. आणि दरवर्षी जसं आमचं गणपती विसर्जन होतं तसं पुढच्या वर्षी काय करायचं या गोष्टींवरती आमचा विचारविनिमय चाललेला असतो. तसे आमचे जे आर्ट डायरेक्टर आहे राहुल परब, त्यांना आम्ही काही सजेशन्स दिलेले, त्या सजेशन्सच्या आधारावरती त्यांनी काही ऑप्शन्स आम्हाला अवेलेबल करून दिले थीम्समध्ये. तर गजराज ही थीम म्हणजे गणपती बाप्पांच्या एकदम जवळचा विषय आहे गजराज, तर म्हणून आम्ही ही थीम निवडून आम्ही हा देखावा उभारला यावर्षी.
म्हणजे सुरक्षेची काळजी कशा प्रकारे गणेश भक्तांची घेण्यात आली?
तुम्ही बघू शकता प्रत्येक जागेवर आमचे म्हणजे प्रत्येक एक्झिट एंट्री पॉईंटवर जो मेन गेट आहे सहकार सिनेमाच्या इथे, तिथे अराउंड आमचे एक 400 स्वयंसेवक उपस्थित आहेत आणि प्रत्येक भाविकांना एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध गणपती बाप्पापर्यंत पोहोचवायचं काम आमचे स्वयंसेवक करत आहेत.
दर्शनाला येणाऱ्या भाविकांना अनेकदा कुठेतरी त्रासाच्या सामोरं जावं लागतं, तर ह्या वेळेला बाप्पाचं दर्शन कशा प्रकारे त्यांना भेटतं?
एकदम जसं मी बोललो शिस्तबद्ध आहे, कारण तुम्ही बघू शकता की कुठेही धक्काबुक्की नाही आहे. लहान मुलं आहेत, लहान मुलांचीही काळजी घेतली जाते आणि महिलांचीही काळजी घेतली जाते. तर प्रत्येक भाविकाला व्यवस्थित पद्धतीने आम्ही गणपतीच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतात.
आणखी विसर्जनाच्या वेळेला अनेकदा विडंबना होते, व्यवस्थित विसर्जन होत नाही बाप्पाचं असंही बघण्यात येतं. कारण की मूर्ती जेव्हा विसर्जन होते तर वेगळ्या प्रकारे कुठेतरी रस्त्यावर, कुठेतरी बाहेर अशा प्रकारे होते, तर काय सांगाल?
त्या गोष्टी.